नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं <coughs> स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर हा व्लॉग आपल्या घरचा आहे. तर हा मी पूजापाठ केलेली. तर गायूची आणि गायूच्या मोठ्या पप्पांची गंमत पण बघा आणि ही पूजापाठ का केलेली हे तुम्हाला पूर्ण माहिती देते. आपला पुरा परिवार आहे इथं, मुलं बसलेत इथंच आणि पाहुणे त्याच दिवशी आले होते बघा. गायूला शिक्षणासाठी त्यांची गरज होती ना मला, मग त्यांना पण म्हटलं बसा. मग इथं बसले, ती पूजामध्ये बसले, सामील झाले पुरं परिवार. मग ते आले आल्या ते आमचं ब्राह्मण हे पंडित आहेत ना, हे ब्राह्मण काका पण आलेले, ही दीर आहे माझे आणि ही सासरे बुवा आहेत बसलेले. तरी बघा मुलं आहेत, सोनू, पिलू, गायू. परत गायू तर त्यांच्या मोठ्या पप्पाला सोडना. परत इकडं चिंगू, निशू, परत हे बघा निशा आणि सोहम बसलेत. माया धावपळ करते, मी पूजामध्ये बसले. तर पूजा घातली का म्हण हेच तुम्हाला सांगायचं आहे. तर हे व्हिडिओ आम्ही बनवायचा नव्हता, मग ह्याच्यात काहीच कळत नव्हतं. हे बघा माया इकडं चेअर दे, खुर्ची दे चाललंय तिचं चहा पाणी. येणाऱ्या शेजारच्यांचं चहा पाणी बाहेर बसलेत मावशी लोक, त्यांना देणं चाललंय. धावपळ करते माया आणि मी पूजात बसले ना, माझ्यासाठी पूजापाठ केलेली, कारण एवढी मोठी हादस्यातून निघाली आणि एवढं खूप काय घडलं ह्या 4-5 वर्षात आणि 2 वर्षात खूप काय घडलं राजश्री गेल्यापासून. तर विचारलं तर सगळी शेजार पाजारची पण म्हणली की एवढ्या वर्षानं सून आली आणि तुमचे म्हणजे लेक आला, मोठा लेक आणि सून आली, म्हणजे मी आणि तुमचे जावाई बापू आणि परिवार आपला म्हणजे मुलं, हे तिघं मुलं आणि ही आले. तर हा पूर्ण कुटुंब तुम्ही सुखशांतीसाठी घर शांती आपली पूजापाठ करा. त्यात आपले पाहुणे हे हो का, हे दादूचे भाव आहेत, माहीतच आहे तुम्हाला. गायू बघा कशी करते त्यांच्या दोघात. तर दादूचे भाव आले होते, हे दादा आपले दीपक दादा आले त्याच दिवशी. त्यांना आयर वगैरे पण केला आम्ही, कारण का त्याच दिवशी मुहूर्त निघाला, म्हणजे ही काय पूजापाठचं आपल्याला करायचं नव्हतं. मग ते त्यांना राहते बघा गायू कशी करते, सोडते का बघा, बघा गायू कशी करते. पण बघितलं का गायू लय त्यांना लाड करत होती. <coughs> तर रात्री त्यांना सांगितलं की तुमची हा हा म्हणजे हा मी पाहिजे गायूला शिक्षणासाठी. तर ती म्हटले ठीक आहे, जसं वेळ भेटलं सकाळी पाऊस थांबला की येतो. तर हो म्हणून त्यांना सांगून दिलं आणि आम्ही बामण काकापाशी गेलो. आणि तेव्हा म्हणलेले पहिलं की धीर म्हणले की थांबा 2-3 दिवसानं बघू, पण हे म्हणायला लागले की पाऊस थांबना आणि दिवस पण कमी आहे आमच्याकडं राहिलेत, तर चल विचारूया. तर विचारायला गेले का नाही, ते बामण काका म्हणले उद्याच आहे, त्याच्यानंतर 8 दिवसानंतर मुहूर्त आहे. मग म्हटलं उद्याच आहे, 8 दिवसानंतर आम्ही जाणार. त्यासाठी मग काय केलं, ज्या दिवशी गाईच्या मोठ्या पप्पांना बोलवलं होतं, आपल्या दीपक दादांना, राजश्रीच्या दिरांना, त्याच दिवशी मग मुहूर्त निघाला, टायमिंग निघालं, वेळ निघालं. मग त्यांना पण माहीत नव्हतं आम्ही पूजापाठ आहे का असं काय सांगितलंच नव्हतं आणि आम्हालाच माहीत नव्हतं. अचानकच ठरलं. <coughs> जसे तर तसं आम्ही दीपक दादा म्हणजे राजश्रीच्या जावईला पण बोलवलेलं, जावेच्या मुलाला पण बोलवलं. ही दीपक दादांसाठी आयरी आणलेली, आयर आहे घरात ठेवलेली, ती दिलं आपलं आणून. तर गाई बघा कशी करते. मग त्या वहिनीला कामं गुरं बिरं ते आल्या नाहीत. मग पूजापाठमध्ये सर्वजण बसलो. दीर होते त्या दिवशी, दिरांनी पण सुट्टी घेतली आणि पूजापाठ केलं. ब्राह्मण काकांनी हे सगळं जसं आम्हाला सांगते तसं पूजापाठ करायला लागलोय आम्ही. पण गायूची आणि त्यांच्या मोठ्या पप्पांची बघा काय चालली आहे करामत. ह्यात काय चाललंय, खूप हल्लागुल्ला चाललाय. म्हणजे शेजारी मुलं बसलेत, सर्व बसलेत. आता कान काय बोलतंय, त्या ब्राह्मण काकाचा आवाज येईना, म्हणून तुम्हाला मी वाईस जोडून सांगते. तर मायाचं चाललंय, आम्ही प्रसाद वगैरे सांगितले सांगितले. आता 10 मिनिटाच्या आधी मी प्रसाद बनवला, मायान मी ही प्रसाद बनवलं तुपात. आता गाय मायाला सांगितलं की ही कळस उचल आणि तुझ्या जावेच्या कपाळाला लाव. मग माया आली इथं, हळदी कुंकू लावल मला आणि तिनं म्हणजे मला कपाळाला लावलं आणि ती हां तिची धावपळ खूप चालली. मग अचानक कळल्यावर आता कसं बनायचं प्रसाद, आता म्हणले गोड बनवा. आता पुण्यात पोळी सर बनवू शकत नाही, पाऊस आहे, मग काय करायचं म्हणून त्यांना विचारलं. ती म्हणलं तुम्ही गरा बनवू शकता. मग आम्ही इथं शिरा बनवला, मी गोडवा शिरा बनवला आणि मग ठेवलं. गायू बघा कशी करते. मी गायूचं तर आश्चर्य झालेली. आणि साडी आता पूजापाठमध्ये बसली तर साडी घालावी का नाही, त्यासाठी ती पण माहिती देते. पण गाया माया बघा हे तर मला कपाळाला कळस लावते आपला. तिला सांगितलं ब्राह्मण काकाने की तुझ्या जावेच्या कपाळाला तांब्यावर ठेव आणि लाव. परत इकडं तुझ्या दिराला म्हणजे ह्यांच्या त्याच्या भाऊजींना, तुमच्या जावाई बापून, आपल्या फौजी साहेबांना. इकडं गायूकडं लक्ष द्या तुम्ही व्यवस्थित. तर इकडं तिला पण आता ह्यांना पण तिला कळस लावायला लागेल कपाळाला. तर ती विधी वाचायला लागलेत, पण ते मला तुम्हाला काय कळणार नाही, कारण का आवाजच ऐकायला येणार नाही, एवढं स्लो आवाज आहे आणि मोबाईल खूप लांब आहे आणि झूम करून घेतला आहे, मग त्यात अजून पण आवाज तुम्हाला कळणार नाही.
मग हा व्हिडिओ तसाच राहिलेला आणि मला माहीत नव्हता की बनवलेला आहे, तर बनवला. मग बघितलं मी आता, तर टाकायचं म्हणून टाकलं. आवाज ऐकलं, आवाज काही ऐकाईना, म्हणून म्हटलं तुम्हाला सांगावं. पूजापाठ घातलेली, घरी गेल्यावर हे बघा पिल्लू वगैरे सर्व मुलं बसलेत. गायूचं चाललंय, त्याच्या चुलत्याकडून का नाही गायूचं काही डोळं हटना, त्यांच्या कपाळाचा टीका काढते, स्वतःला लावते, करते. तर माया आणि ड्रेस घालून होती, मी होती टी शर्ट वगैरे घालून, माया पण नॉर्मलच होती गाऊनवरच. मग जसं पूजापाठ म्हटले ना, तर आता साडी घालावी, तर माझा ब्लाऊज मला कुठला घालायचा काही कळना. साडी जशी आईकडून घेऊन गेलेली ना, माझ्या साड्या होत्या. ही बघा, ही घातलेली पूजापाठमध्ये साडी मथुरेत घेतलेली आहे आणि मग हिला कधी घातलीच नव्हती, तर नवीन घालायला सांगितलेली. तर ही ड्रेस ह्यांचा पण नवीन, माझी ही साडी. मग ह्याच्यावरचा ब्लाऊज शिवलेला प्रिन्सेस, पण काही माप बी बघितले नव्हतं, पण राजश्रीनं शिवलेला. मग राजश्रीनं शिवलेला तोच ब्लाऊज मी ह्याच्यावर घातला लगेच. आणि नवीन आहे ही साडी घालून पूजापाठ म्हणजे जशी आहे तशीच घालून बसली. मेकअप नाही, काही नाही, विदावट मेकअपचे आहे. मुलं बघा थकले. <coughs> गाईची बघा, गाईची करामत, चुलत्याचं बघा तिच्या तशीच करायला लागले. ही दीर आहे, धावपळ चालली, चहा पाणी चाललंय, घराच्या बाहेर पण बसलेले आहेत ही मावशी लोक. तर आता इथं हवनमध्ये ही चंदनाच्या ह्याच्यामध्ये आपल्याला इथं आग लावतेली. आता इथं पण आता ही आहेत, मग इथं पाया पडून इथं बसलोय. धावपळ चालली बाया माया बिचारीची, खूप धावपळ, एकटीच झाली ना, अचानकच घडलं ना, त्यामुळं काय समजतच नव्हतं. पूजापाठचं सामान पण काय आणायचं, कसं आणायचं ते पण कळत नव्हतं. मग ह्याच्यात आम्हाला ब्राह्मण काकांनी पण मदत केली. जाव म्हणजे जाव आणि धीर, जाव तर माझ्यासोबतच होती, धीराने सुट्टी घेतली म्हणून इतकं चांगलं झालं, कारण त्यांनी धावपळ केली. पाहुण्यांना जेवण बनवायचं म्हटलं की मुश्किल झालेलं, चहा पाणी चाललेलं, नाश्ता चाललेला. सासूबाईंची पण इथं तब्येत ठीक नव्हती, माझी पण अशी अवस्था होती. मग मी तर स्वयंपाक करत होती की मायाला घेऊन, पण मायाला कसं झेपणार मुलं, आणि मी बसली पूजापाठमध्ये, आपले शेजारचे आले इथं तिथं बसले बाहेर. मग त्यांना चहा पाणी, घरातली एकटी होत्या म्हणून पाहुण्यांचं पण बघायला किती म्हटले तरी पाहुणे लांब ना आलेलं, आपल्या राजश्रीचं दीर. बाय नाही बेटा, तर का नाही त्यांना हॉटेलमध्येच नेलेलं धीराने माझ्या, खोटं कशाला बोलायचं. घरात चहा पाणी नाश्ता बघितला नॉर्मल, <coughs> जेवायला मात्र हॉटेलमध्ये धीराने नेलेलं. म्हटलं जे आवडतंय ते त्यांना द्या. मग इथं बरोबर आपली किती तास चाललेली पूजा. इथं पण राजश्रीच्या दीर ह्या साईडला का ना माझ्या पाठीमागं सगळे बसलेत, आपले ह्यांचे पण मित्र आलेले, तुमच्या जावई बापूंचे ते पण बसलेले आहेत इकडं, ते पण काय बोलतेत. त्यामुळं आपले पाहुणे आहेत, पाहुणे पण बसलेत, पाहुण्यांना ह्या पूजाबद्दल सगळं माहीत आहे. तर मग बसलो बाबानो आम्ही, सासरे बुवा आहेत सासूबाईंची आमच्या इथं तब्येत ठीक नाही. गायू काय सोडना दिरा ह्याला, राजश्रीच्या दिराला, म्हणजे मोठ्या पप्पांना तिच्या काय खरं नाही, तिचं पायच टेकत नव्हतं. मग कसं का होईना सुखशांतीसाठी आपली पूजा, घर पूजा घातली घरात एवढी आणि माझ्याबद्दल घातलेली आहे पूजा. आणि मी म्हणते मायाला, काय काय म्हणतात आम्हाला, ही कर ती कर. मग मायाला सांगणार आता पूजामधनं तर उठू शकत नाही. मग ते बामण काका पण म्हणले, किती तास चाललेली माहिती आहे पूजा? 1.5 तास होती, 1.5 तास. मग त्या 1 ते 1.5 तासात तर किती माणसं, किती धावपळ मायालाच. आणि अचानक ठरलेलं काय होतं नव्हतं, जी कपूर बिपूर काय नव्हतं ना, फटाफट दीर होते, गाडीचं किक मारायचं, पाऊस होता तरी पण उमरजला जायचं आणि दीर घेऊन यायचं. मग त्याच्यानंतर काय करणार सांगा. मग इथं का नाही पूजापाठ आपली झाली व्यवस्थित. आणि परत गायुराणीचं काय खरं नाही, गायू आपली चाललेली आहे. मग पाहुणे आले, पाहुण्यांना कसं सोडायचं? एक तर चांगली गोष्ट झाली, ह्या सुखशांतीमध्ये ती पण सामील झाले. राजश्रीचे दीर तर खूप आनंदाची गोष्ट झाली, कारण पुरा परिवार, बाबांना पण बोलवलेलं. बाबांना या दिवशी ना खूप धावपळ होती, संतोषला पण बोलवलेलं, त्यांना धावपळ होती म्हणून संतोष बाबा नाही आले. मग राजश्रीचे दीर आले. मग म्हणजे तुम्हाला माहीत आहे, आता सांगितलेलंच आहे, अचानकच आले. मग त्याच पूजा त्यांना पण बसवलं. बरं वाटतं ना, असे पाहुणे पै आले आणि त्या दिवशी ठरलं की किती चांगली गोष्ट आहे. मग गायू बघा, गायू काय म्हणते, पाणी प्याचं आणि तिला पाट दिलंय बसायला. आणि ती विचारते बरं का ब्राह्मण काका गायूबद्दल, लहान बाळ का? त्याला थोडंसं सांगितलं त्यांना की माझी बहीण अशी झाली, थोडंसं सांगितलं त्यांना, लई वाईट वाटलं. परत म्हटले लय चांगलं केलं आहे फौजी साहेब तुम्ही, तुमच्यासारखे माणसं खूप महान, तुमच्यासारखं मन कुणाचं नाही, असं खूप काय बोलत होते तुमच्या जावई बापूंना, की त्यांना आशीर्वाद पण भरभरून दिला. गेल्या बाहेर चालले होते ना तेव्हा पण दोघांना आशीर्वाद दिलं, पाया पडलो आम्ही घरी जाताना. तर इथं पूजापाठ संपत आलेली आहे आपली. तर काटून छाटून मी व्हिडिओ छोटा केला आहे, मुलांनी कसं बनवलं आहे लय लांबनं झूम करून घेतलेला आहे. तर आता ही सगळी उठून गेली, पूजापाठमधनं शेवट आहे आता आणि संपन्न झाली आपली पूजापाठ. आणि हवन उचललंय, बाहेर नेलंय. मी म्हटलं काका उठ, उचल उठते, तर म्हणले की नाही, माझी कंबर दुखायला लागली. ती म्हणले गोड थोडंसं गोड करा दोघांनी तोंड. मग मी थोडंसं घेतलं आणि बामण काकांनी पण घेतलं आणि सोनूच्या पप्पांनी म्हणजे तुमच्या जावाई बापूंनी पण घेतलंय बघा. आणि त्याच्यानंतर सर्वांना वाटा म्हणायला लागलेत. तर आता मायाला सांगायचं वाट, मग मायानं नाही धीरानंच वाटलं शायद, हां धीरानीच वाटलं सगळ्यांना गोड. आणि त्याच्यानंतर प्रसाद दिला, झाली पूजा संपन्न. बरं वाटलं आनंदात. कशी वाटली पूजा सांगा. पुरा परिवार एकत्र होऊन पूजा केली. काळजी घ्या, धन्यवाद.